नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. रोटरी ग्रामसेवा केंद्राचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. रोटरी ग्रामसेवा केंद्र वारणा परिसर गेली 6 वर्ष सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. या ग्रामसेवा केंद्राच्या वतीने पन्हाळगड संवर्धनाचा महत्त्वाकांक्षी उपक्रम हाती घेण्यात येणार आहे. ग्रामसेवा केंद्राच्या या आणि इतर उपक्रमांना शासनाच्या माध्यमातून सहकार्य मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक सतीश जाधव यांनी दिली. ते रोटरी ग्रामसेवा केंद्र वारणा परिसराच्या 2024-2025 या वर्षासाठीच्या कार्यकारिणीच्या पदग्रहण सोहळ्यात बोलत होते. यावेळी रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजचे प्रेसिडेंट रोटेरियन दिव्यराज वसा, सेक्रेटरी रोटेरियन योगेश रास्ते, ग्रामसेवा केंद्राचे गार्डियन रोटेरियन विशाल जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून पदग्रहण सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. पुढे बोलताना सतीश जाधव म्हणाले, रोटरी ग्रामसेवा केंद्र वारणा परिसरात करत असलेले सर्वसमावेशक काम कौतुकास्पद आहे. या कामांच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यात मदत होत आहे. या समारंभात ग्रामसेवा केंद्राचे नूतन प्रेसिडेंट प्रकाश सूर्यवंशी, सेक्रेटरी सचिन पाटील आणि ट्रेझरर उत्तम पाटील यांनी पदाची सूत्रे स्वीकारली. यावेळी सुषमा चरणकर, ज्योती देशमुख, ॲडव्होकेट अभिजित बच्चे, ओंकार शेंडगे यांना ग्रामसेवा केंद्राचे सदस्यत्व प्रदान करण्यात आले. विविध पुरस्कारांनी सन्मानित झालेले ग्रामसेवा केंद्राचे गार्डियन रोटेरियन विशाल जाधव, माजी प्रेसिडेंट जयदीप पाटील, संदीप रोकडे, अर्चना रोकडे, प्रणाली पाटील, प्रकाश सूर्यवंशी यांच्यासह सदस्यांच्या गुणवंत मुलांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. मावळते प्रेसिडेंट संदीप रोकडे यांनी गेल्या वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेताना सर्वांच्या सहकार्याने दिव्यांगांसाठीची देशातील पहिली सहकारी क्रेडिट सोसायटी स्थापन करू शकलो याचे विशेष समाधान असल्याचे सांगितले. नूतन प्रेसिडेंट प्रकाश सूर्यवंशी यांनी ग्रामसेवा केंद्राच्या माध्यमातून पुढील वर्षभरात राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांची माहिती देताना पन्हाळगड संवर्धन, शालेय मुलींना सायकल वाटप यासह अन्य उपक्रम राबवणार असल्याचे सांगितले. या समारंभात बोलताना रोटरी ग्रामसेवा केंद्राचे गार्डियन युवा उद्योजक रोटेरियन विशाल जाधव म्हणाले, ग्रामसेवा केंद्राच्या माध्यमातून समाजाची गरज ओळखून विविध कार्यक्रम राबवले जातात. रोटरी ग्रामसेवा मल्टीपर्पज क्रेडिट सोसायटी अवघ्या 7 महिन्यांमध्येच नफ्यात आणत ग्रामसेवा केंद्राच्या सर्व सदस्यांनी कौतुकास्पद कामगिरी बजावली आहे. ग्रामसेवा केंद्र किल्ले पन्हाळगडावरच जाणता राजा महानाट्याचे प्रयोग आयोजित करून 2 कोटी रुपयांचा निधी उभारत पन्हाळगडाच्या संवर्धनामध्ये खारीचा वाटा उचलणार आहे. रोटेरियन दिव्यराज वसा म्हणाले, रोटरी ग्रामसेवा केंद्राने आपल्या व्यापक उपक्रमांची परंपरा यावर्षी सुद्धा कायम ठेवली आहे. डिस्ट्रिक्ट गव्हर्नर शरद पै यांच्या संकल्पनेतील समाजाभिमुख उपक्रम राबवण्याबरोबरच पन्हाळगड संवर्धन, मुलींना 500 सायकल वाटप, महिलांसाठी कर्करोग प्रतिबंधक लसीकरण यासारखे महत्वाकांक्षी उपक्रम राबवण्यासाठी रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजच्या माध्यमातून आवश्यक ते सर्व सहकार्य करू. रोटेरियन योगेश रास्ते यांनी ग्रामसेवा केंद्राने साकारलेली आणि प्रास्ताविक सर्वच उपक्रम थक्क करणारे असल्याचे सांगितले. ग्रामसेवा केंद्राचे सेक्रेटरी सचिन पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले, तर ट्रेझरर उत्तम पाटील यांनी आभार मानले. या समारंभाला रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजचे सदस्य रोटेरियन प्राध्यापक दयानंद देवमोरे, सचिन भांबुरे, राजेंद्र नवाळे यांच्यासह ग्रामसेवा केंद्राचे माजी पदाधिकारी, सदस्य आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली. ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.